जाणीव झाली. माझा जन्म महू, इंदोर येथे माझे वडील पलटणीत असताना झाला. त्यावेळी माझे वडील पलटणीत सुभेदार होते. आम्ही पलटणीतच राहत असल्यामुळे आम्हाला बाहेरच्या जगाचा संसर्ग झाला नव्हता. त्यामुळे अस्पृश्यतेसंबंधी कोणत्याही प्रकारची कल्पना मला नव्हती. परंतु जेव्हा माझ्या वडिलांनी पेन्शन घेतली तेव्हा आम्ही सर्वजण साताऱ्यास येऊन राहिलो. माझी आई मी अवघा पाच वर्षाचा असताना निवर्तली. सातारा जिल्ह्यातील गोरेगावी दुष्काळ पडला होता, म्हणून दुष्काळी कामे सरकारने काढली. यावेळी एक पाण्याचा तलाव सुरू करण्यात आला होता. या तलावाचे काम करणाऱ्या मजुरांना पगार वाटण्याच्या कामावर माझ्या वडिलांची नेमणूक झाली. ते गोरेगावी गेले व आम्हा चार मुलांना साताऱ्यास ठेवले. जवळजवळ चार पाच वर्षे आम्ही भातावर काढली. आम्ही साताऱ्यास आल्यापासून आम्हाला खऱ्या अस्पृश्यतेची जाणीव होऊ लागली. प्रथम आमचे केस कापण्यास आम्हाला न्हावी मिळेना. आमची मोठी पंचाईत झाली. मग माझी बहीण, ती अजून जिवंत आहे, आम्हा चार मुलांच्या हजामती ओट्यावर बसून करीत असे. साताऱ्यास इतके न्हावी असूनही ते आमची हजामत का करीत नाहीत हे आप मला प्रथमच कळले. एक प्रसंग असा घडला की आमचे वडील गोरेगावी असताना आम्हाला ते पत्र पाठवीत असत. त्यांनी आम्हाला एकदा गोरेगावी या असे पत्र पाठविले. गोरेगावला आम्ही आगगाडीत बसून जाणार म्हणून मला फार आनंद झाला होता. तोपर्यंत मी आगगाडी पाहिली नव्हती. वडिलांनी पाठवलेल्या पैशांचे आम्ही चांगले कपडे केले. मी व माझा भाऊ आणि बै माझी बहिणीच्या मुली इतके जण वडिलांना भेटायला निघालो. त्यामुळे पत्रांना त्यांना पत्र लिहिले होते, परंतु ते पत्र नोकराच्या हलगर्जीमुळे त्यांना मिळाले नाही. आम्ही मात्र वडील आम्हाला नेण्याइतका नोकर वगैरे पाठवतील या आनंदात होतो. परंतु या बाबतीत आमची निराशा झाली. आम्ही आगगाडीतून उतरताच नोकराची वाट पाहिली. माझा पोशाख ब्राह्मणासारखा दिसत होता. गाडी येऊन निघून गेली. आम्ही अर्धा पाऊण तास स्टेशनवर वाट पाहत राहिलो. स्टेशनवर आमच्याशिवाय कोणीच राहिले नाही. तशात आम्ही सर्वजण मुले पाहून स्टेशन मास्टर आमच्याकडे येऊन आम्हाला कुठे जायचे आहे, तुम्ही कोण वगैरे विचारू लागला. आम्ही महार असे म्हणताच स्टेशन मास्तराला धक्का बसल्यासारखं झालं. तो दचकून पाच सहा कदम मागे हटून गेला. तरी आमच्या पोशाखावरून आम्ही कोणीतरी सुख सुखवस्तू महाराची मुले आहेत हे त्यांनी जाणले व आम्हाला गाडी करून देण्याचे ठरविले. परंतु संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत एकही गाडीवान आम्हाला आम आम्ही महाराची मुले म्हणून घेऊन जायला तयार होईना.
शेवटी एक गाडीवान तयार झाला, परंतु त्याने अशी अट घातली की आपण काही गाडी चालवणार नाही. मी पलटणीत दिवस काढल्यामुळे मला गाडी हाकलणे कठीण वाटले नाही. आम्ही कबुली देताच गाडीवान गाडी घेऊन आला व आम्ही गोरेगावच्या मार्गाला लागलो. गावच्या बरेच दूर गेल्यावर आम्हाला एक नाला लागला. तेथे तुम्ही भाकरी खाऊन घ्या, पुढे पाणी प्यायला तुम्हाला मिळणार नाही, असे गाडीवानाने सांगितले. आम्ही खाली उतरलो, भाकरी खाल्ल्या. नाल्याचे पाणी इतके अस्वच्छ होते की त्यात बऱ्याच प्रमाणात शेणाचे मिश्रण होते. गाडीवान तेवढ्यात कुठेतरी भाकरी खाऊन आला. पुन्हा आमची गाडी चालू झाली. रात्र बरीच झाली तेव्हा गाडीवान हळूच गाडीत येऊन बसला. रस्त्यावर दिवा नव्हता म्हणून माणूस तर कोणी दिसेना. आम्हाला रडू कोसळले. अशा रीतीने आम्ही रात्री बारा वाजेपर्यंत वेळ काढली. मनात तर्कवितर्क चालूच होते. आपण काही गोरेगावास जात नाही असे वाटले. इतक्यात एका टोलनाक्यावर गाडी येताच आम्ही उड्याच घेतल्या. भाकरी खाण्याकरिता टोलनाक्यावरील मनुष्यास विचारले. मला पर्शियन भाषा चांगलीच येत असल्याने त्या मनुष्याशी बोलण्यास अडचण पडली नाही. परंतु त्याने आम्हाला उमटपणे उत्तर देऊन पाण्यासाठी समोरचा डोंगर दाखविला. शेवटी कशीतरी टोलनाक्यावर रात्र काढली. सकाळी पुन्हा गाडी चालू झाली व शेवटी दुपारी अर्धमेल्या अवस्थेत गोरेगावी येऊन पोचलो. हे सर्वश्रुत आहे. माझे वडील कबीर कबीरपंथी असल्यामुळे त्यांना मांस, मच्छी व दारू बंदी आहे हे सांगायला नकोच. ते पक्के शाकाहारी होते आणि दारूला ते हातसुद्धा लावित नसत. पण जेव्हा जेव्हा म्हणून आमच्या खेड्यात आमच्या समाजाचे जा जातीभोजन असेल तेव्हा तेव्हा इतरांना मिष्टान्न मांसभोजन मिळावे म्हणून माझे शाकाहारी वडील पुढाकार घेत असत. आमच्या घरी वंशपरंपरेने चालत आलेले अं हंडे, पोतल्या, पराती वगैरे मोठमोठाली भांडी असत. त्यांचा उपयोग सार्वजनिक ग्रामभोजनासाठी व्हायचा असे जणू ठरलेलेच होते. माझे वडील स्वतः गावाबाहेरील झाडाखाली जाऊन मोठमोठाले दगड डोक्यावर वाहून गोळा करीत व गावातील भोजन व्यवस्थापकांसाठी मोठमोठ्या चुली स्वतः मांडून देत. बकऱ्यांचे मांस, कोंबड्यांचं व मांस यांचे चपचपीत जेवण तयार केले जात असे. ते जेवण तयार करण्यात सुद्धा आमच्या वडिलांचाच पुढाकार असायचा. अशा जेवणावळीत पुढाकार घेण्यात आमच्या वडिलांचा कधीच दोष वाटत नसे. फक्त काही खाल्ले प्यायले नाही म्हणजे झाले, असे त्यांचे उदार तत्त्वज्ञान होते. एवढेच नव्हे तर दारूच्या बाटल्यासुद्धा ते स्वतः आणून प्रत्येकाला छटाक छटाक वाढीत असत. पण त्यांनी जन्मभर दारूच्या थेंबालाही स्पर्श केला नाही. हीच माझ्या वडिलांची परंपरा मी सुद्धा पुढे चालवली आहे. मी व्हॉइसरॉय साहेबांच्या कार्यकारी मंडळात असतानाच उत्तम उत्तम जेवण व उत्तम व्हिस्की, शॅम्पेन वगैरे माझ्या मित्रमंडळींनी दिलेली आहे. माझ्या वडिलांप्रमाणेच मी सुद्धा दारूच्या एका थेंबालाही कधी स्पर्श केलेला नाही, हेही सर्वश्रुत आहे. याचा मला धडा मिळाला. मी मागे तुम्हास सांगितले आहे की मी बी ए होईपर्यंत अगदीच सामान्य प्रतीचा विद्यार्थी होतो. त्यामुळे माझ्या हातातून काही संशोधन होईल अशी माझ्याबद्दल मलाही अपेक्षा नव्हती आणि इतरांना पण नव्हती. म्हणजे माझी बुद्धी मंद होती किंवा माझ्यात वाचनाची आवडही नव्हती असे नाही. पण संशोधन करण्यासाठी जो एक विशिष्ट प्रकारचा दृष्टिकोन असावा लागतो किंवा प्रोफेसरांकडून एक प्रकारचे जे मार्गदर्शन व्हावे लागते ते माझ्या बाबतीत झाले नसल्यामुळे माझ्यातील गूढ शक्तींना चालना मिळालेली नव्हती इतकेच. अंगी उपजत गुण असले तरी त्यांचा विकास व्हावा लागतोच. अमेरिकेस जाईपर्यंत अनेक गुण सुप्तावस्थेत होते. त्यांचा विकास होण्याचे कार्य प्रोफेसर सेलिग्मन व इतर दांडग्या विद्वानांकडून झाले हे मला कबूल करायला हवे. या विद्वान प्रोफेसरांच्या संगतीत आल्यावर मला आढळून आले की मला स्वतंत्रपणे विचार करता येतो. मी संशोधन कसे करावे याविषयी एकदा प्रोफेसर सेलिग्मन यांना विचारले असता ते म्हणाले, तू आपले कामे चालू ठेव, तुला आपोआप समजू लागेल संशोधन कसे करावे ते. त्याचप्रमाणे मी स्वतः विचार करू लागलो. खूप वाचन सुरू ठेवले आणि त्यामुळे स्वतःच्या पायावर उभे राहून स्वतःलाच मार्गदर्शन कसे करता येते याचा मला धडा मिळाला. त्यात माझ्या मागे आणखी एक आस होती. ठराविक वेळेच्या आत माझ्या हातून संशोधन कार्य पुरे झाले नसते तर मला पुढल्या स्कॉलरशिपवरच पाणी सोडावे लागले असते आणि माझे सारे संशोधन एवढ्यावर थंडावले असते, विराम पावले असते. त्यामुळे मला माझे काम नेटाने, उत्साहाने, झपाट्याने उरकणे भागच होते. त्यावेळी कामास उपयोगी टिपणांची कार्डे मी तयार केली होती. अद्यापही माझ्यापाशी ही कार्डे आहेत. संशोधन करणाऱ्या प्रोफेसरांच्या उपयोगी पडाव्यात म्हणून ती आपल्या लायब्ररीत ठेवण्याची लवकरच मी व्यवस्था करणार आहे. मी एवढे जबरदस्त वाचन केले आहे की कोणता संदर्भ कुठे आहे हे मला ताबडतोब स्मरते. या वाचनामुळे माझी स्मरणशक्तीही दांडगी होती. पुस्तके लिहित असता वेळ कसा निघून जातो व दिवसामागे दिवस कसे निघून जातात हे मला कळून येत नाही. माझे लिखाण चालू असताना माझ्या साऱ्या शक्ती एकवटल्या असतात. मी जेवणाची पर्वा करीत नाही. कधी कधीतरी तर मी रात्रभर वाचित लिहित बसतो. मला त्यावेळी कधी कंटाळा येत नाही की थकवा जाणवत नाही. पण काम संपवून ते एकदा हातावेगळे झाले की मी अत्यंत निरुत्साही व असंतुष्ट होतो. मला चार मुले झाली असती तरी तेवढा आनंद झाला नसता तेवढा मला माझे पुस्तक प्रसिद्ध झाले म्हणजे होतो.
वडिलांचे निधन. बी ए पास झाल्यावर माझ्या वडिलांना वाटले मी इथेच राहावे व काही केल्या बडोद्याला जाऊ नये. बडोद्याला गेल्यानंतर माझा जो अपमान होणार होता त्याची कल्पना माझ्या वडिलांना आधीपासूनच होत असे. बडोद्याच्या नोकरीत मी प्रवेश करू नये यासाठी त्यांनी नाना तऱ्हांनी माझे मन वळवण्याचा प्रयत्न केला. पण मी माझा हट्ट सोडला नाही. अखेर जे व्हायचे तेच झाले. मी बडोद्यास गेल्यानंतर अकरा दिवसांच्या आतच त्यांचा मुंबईत अंत झाला. ते एकाएकी आजारी पडल्याची मला बडोद्यास तार आली. त्याचबरोबर मी बडोद्याहून मुंबईस पोचण्यासाठी निघालो. वाटेत सुरत स्टेशनवर वडिलांच्यासाठी सुरतेची बर्फी घ्यावी म्हणजे त्यांना बरे वाटेल अशी माझी कल्पना. पण बर्फी घेण्याच्या गडबडीत माझी गाडी केव्हाच निघून गेली. म्हणून दुसरी गाडी सुरतेहून निघेपर्यंत मुकाट्याने वाट पाहत बसण्याशिवाय मला गत्यंतर नव्हते. त्यामुळे मी दुसऱ्या दिवशी फार उशिरा मुंबईस पोचलो. घरी येऊन पाहतो तर वडिलांची प्रकृती अत्यंत झालेली व सारी मंडळी त्यांच्या अंथरुणाशेजारी चिंतातूर होऊन बसलेली. हे दृश्य पाहताच माझ्या काळजात सर्र झाले. वडिलांनी माझ्या अंगावर प्रेमाने हात फिरवला व मला एकदा पूर्णपणे डोळे भरून पाहून त्यांनी आपला प्राण सोडला. केवळ माझ्या भेटीसाठीच त्यांचे प्राण एकासारखे घुटमळत होते. सुरतेला उतरल्यामुळे त्यांना भेटता आले नाही याबद्दल मला अतिशय पश्चाताप वाटला. जिद्दी स्वभाव. माझा स्वभाव पहिल्यापासूनच जिद्दी. आता तो हे तसा आहे किंवा नाही हे नक्की सांगता येणार नाही. पण लोक म्हणत असतील की माझा स्वभाव अजूनही तसाच जिद्दी आहे. माझ्या लहानपणीची एक गोष्ट सांगतो. मला वाटते की मी इंग्रजी दुसऱ्या इयत्तेत शिकत होतो. आमची शाळा होती साताऱ्याला कॅम्पमध्ये. त्यावेळी पेंडसे नावाचे एक मास्तर असत आम्हाला. त्यांचे माझ्यावर अतिशय प्रेम होते. माझा स्वभाव हट्टी आहे हे माझ्या सवंगड्यांना माहीत असल्यामुळे एखादी गोष्ट करू नकोस म्हणून मला सांगितल्याबरोबर मी ती हटकून करणार हे त्यांना माहीत होते. एकदा खूप पाऊस पडलेला होता व आमची शाळेत जाण्याची वेळ झाली होती. माझ्या मित्रांनी मला सांगितले, बघ बुवा, पाऊस खूप पडतोय, तू आपला पावसात जाऊ नकोस हां, उगाच चिंब भिजशील. मला ते तेच पाहिजे होते. माझा थोरला भाऊ छत्री घेऊन निघाला. मी त्याला साफ सांगितले, तू आपला छत्री घेऊन जा, कसा मी एकटा पावसात भिजत येणार. भावाने माझे मन वळविण्याचा खूप प्रयत्न केला, पण मी त्याचे म्हणणे धुडकावून लावले. आमची स्वारी छत्री बित्री न घेता थेट पावसातून जायचे असे ठरवून निघाली. मी त्यावेळी बेलबुट्टीची टोपी वापरत असे. ती टोपी पावसात भिजेल म्हणून माझी पाटीपुस्तके व माझी आवडती टोपी मी माझ्या भावाच्या स्वाधीन करून दिली. तो पुढे निघून गेल्यावर मी पावसातून भिजत भिजत शाळेच्या रस्त्याने निघालो. पाऊस अगदी मुसळधार पडत होता. मी शाळेत येऊन पोचलो तो काय, अगदी नखशिंब चिंब भिजलेलो. मास्तरांनी मला अशा स्थितीत आल्यावर त्यांना फार वाईट वाटले. त्यांनी मला विचारले, अरे पावसात छत्री घेऊन का नाही निघालास? मी जबाब दिला, छत्री एकच होती दोघा भावांमध्ये, म्हणून मी असा भिजलो. ही माझ्या निव्वळ थाप होती हे काही त्या भोळ्या मास्तरांच्या ध्यानात आले नाही. लगेच माझ्या थोरल्या भावाला त्यांनी बोलावून घेतले. तो तेव्हा चौथीत शिकत होता. त्याला मास्तरांनी विचारले, दाखव भाऊ, तुझ्या अंगाला सदरे किती आहेत ते. माझ्या भावाच्या अंगात एकच सदरा होता. तेव्हा त्यांनी आपल्या स्वतःच्या मुलाला माझ्याबरोबर आपल्या घरी पाठवले व त्याला सांगितले, घरी याला नीट अंघोळ करायला गरम पाणी दे, त्याला एक लंगोट दे आणि त्याचे कपडे म्हणजे धोतर आणि सदरा वाळत घालायला लाव, म्हणजे संध्याकाळी तो घालून तो आपल्या घरी जाईल. त्याचप्रमाणे मास्तराच्या मुलाने मला आपल्या घरी घेऊन गरम पाण्याची आंघोळ घातली व नेसायला एक लंगोटी दिली. संध्याकाळपर्यंत शाळेच्या तडाख्यातून आपण सुटलो म्हणून मला खूप आनंद झाला. मी टेवल्या बावल्या करीत व तोंडाने शिट्ट्या वाजवीत अशाच शाळेच्या बाहेर हिंडत होतो. मी वर्गात आलो नाही असे पाहून मला वर्गात आणण्याविषयी पुन्हा मास्तरांनी एका मुलाला सांगितले. नुसती लंगोटी घालून साऱ्या मुलांच्या देखत वर्गात बसण्याची मला विलक्षण लाज वाटत होती. पण मास्तर म्हणाले, अरे इथे सारी मुलेच आहेत, त्यांची तुला लाज वाटायचं काय कारण? मी आपला तसाच रडत रडत वर्गात बसलो. पण या गोष्टींची मला इतकी लाज वाटली की तेव्हापासून माझ्या स्वभावातील हट्टीपणा काढून टाकायचा असा मी मनाशी निर्णय केला. तो कितपत साधला आहे हे इतरांनी मला सांगायचे. आमचे आडनाव आंबेडकर नव्हते. आमचे खरे आडनाव होते आंबावडेकर. आंबावडे या नावाचे खेड तालुक्यातील दापोलीजवळ पाच मैलांवर एक लहानसे खेडे आहे. त्यामुळे आम्हाला आंबावडेकर याच आडनावाने लोक ओळखत असत. या आंबावडेकर ना आडनावाचे आंबेडकर हे नाव कसे झाले त्याला इतिहास आहे. आम्हाला आंबेडकर नावाचे एक ब्राह्मण मास्तर होते. ते आम्हाला फारसे काही शिकवीत नसत, पण माझ्यावर त्यांचे फार प्रेम होते. मधल्या सुट्टीत मला भाकरी खाण्यासाठी शाळेपासून दूर असलेल्या आमच्या घरी जावे लागत असे. हे आंबेडकर मास्तरांना पसंत नव्हते. पण तेवढाच वेळ बाहेर भटकायला मोकळीक मिळे म्हणून मलाही भाकरीसाठी मधल्या सुट्टीत घरी जाण्याची फार मजा वाटायची. पण आमच्या या मास्तरांनी एक युक्ती योजली. ते आपल्याबरोबर भाजी भाकरी बांधून आणीत असत व रोज मधल्या सुट्टीत कधी न चुकता मला बोलवून घेऊन आपल्या फराळापैकी भाजी भाकरी मला खायला देत. अर्थातच शिवशिव होऊ नये म्हणून ते आपल्या भाजी भाकरी मोरूनच माझ्या हातातील हातावर टाके. मला सांगायला अभिमान वाटतो की त्या प्रेमाच्या भाजी भाकरीचीही काही अवीट गोडी होती.
त्या गोष्टीची आठवण झाली म्हणजे माझा गळा दाटून येतो. खरोखर आंबेडकर मास्तरांचे माझ्यावर प्रेम होते. एके दिवशी त्यांनीच मला सांगितले की आंबावडेकर आडनाव आडनीड आहे, त्यापेक्षा आंबेडकर हे माझे आडनाव छान आहे, तेच तू यापुढे लाव. आणि त्याप्रमाणे त्यांनी कॅटलॉगमध्ये अशी नोंदही करून टाकली. मी विलायतेत राऊंड टेबल कॉन्फरन्ससाठी निघालो तेव्हा त्यांनी मला अत्यंत प्रेमळ पत्र पाठवले होते. ते माझ्या संग्रही आहे. पुढे केव्हातरी माझे आत्मचरित्र लिहिण्याचीही मला स्फूर्ती झाली तर मी त्यात ते छापणार आहे. यात आमच्या आंबेडकर मास्तरांचे सारेच काही और होते. शाळेची घंटा झाली की ते वर्गात येत. रमित मुल्ला नावाचा एक मोठा मुलगा आमच्या वर्गात होत असे. त्याच्यावर सारे वर्ग सोपवून खुशाल बाहेर निघून जात. हा रमित मुल्ला सुद्धा आमच्या वर्गातलाच विद्यार्थी. त्याच्या व आमच्या वयात जमीन आसमानचा फरक. आम्ही दहा दहा वर्षाची मुले तर तो त्याचे वय पंचवीस वीस वर्षाचे. संध्याकाळी वर्ग सुटण्याच्या वेळी पुन्हा आमचे मास्तर परत येत व रमित रहीमतुल्ला विचारीत, कसं काय मुलांनी गडबड फारशी केली नाही? मास्तर दुपारपाठ कोठे जात असे तुम्ही विचाराल. आमच्या शाळेच्या एक समोर एक पेपरमिंट आणि सिगारेट विकणाऱ्या कोमट्याचे दुकान असे. त्या दुकानात शिपाई व शिपायांची मुले देखील नेहमी काही जिन्सा विकत घेण्यासाठी येत असत. त्यामुळे या दुकानाची चांगली चालती होती. शाळा चुकून या दुकानात आमचे मास्तर हिशोब लिहिण्याचे काम करीत असत. त्याबद्दल त्यांना वीस पंचवीस रुपयांची प्राप्ती होत असे. पुढे वार्षिक पुढे वार्षिक आढावा घेण्यासाठी डिपोटी हजर झाले की मग आमच्या मास्तरांची भारी तारांबळ उडे. डिपोटींनी वर्गात आणि गणित घातले की मग आमच्या मास्तरांनी पाटीवर त्या उदाहरणाचे उत्तर ठळक अक्षरात लिहून ते आम्हाला आम्हाला शेजारच्या खोलीतून डिपोटीला नकळत दाखवायचे की आम्हा साऱ्यांची उत्तरे बरोबर यायची आणि अर्थातच मास्तरांच्या उत्तम शिकवणीबद्दल त्यांना शाबासकी मिळायची. परीक्षा आटोपल्यानंतर संपूर्ण शिरेबुकात आमच्या मास्तरांना उत्तम शिरा मिळायचा. डेपोटींना मास्तरांकडून चहा, चिवडा, चिरूट यांचा नजराणा मिळत असे. अशा तऱ्हेने एकदा चांगला शिरा मिळाल्यानंतर पुढे वर्षभर अगदी निश्चित असे व आमच्या मास्तरांना साहेबांना मे मेहताजींचे काम निर्धास्तपणे वर्षभर कर करता येईल. आपली स्थिती. पेशवाईच्या काळात कोणी असे कसे कपडे घालावेत याबद्दल कायदे होते. माझी आई सांगत असे, महार लोकांना कपडा विकत घ्यायचा असेल तर तो लांबूनच पाहायचा, त्याचे दाम काय ते विचारायचे. दुकानदार दुकानातून कपडा हलवीत असे. कपडा घेतला तर तांब्यात पाणी आणायचे, त्या कपड्यावर शिंपडवायचे. नवीन कपडा चिखलात घासायचा, कारण महारांनी नवीन कपडा घालू नये. फाटलेला कपडा त्यांनी वापरायचा. मातीमध्ये घासलेल्या लुगड्यांमध्ये दोन बोटे घालून त्याचे दोन भाग करायचे. नंतर महाराने पैसे ठेवायचे व कपडे घेऊन जायचे. आम्ही लोक लंगोट्या वा लावतो ती पेशव्यांची आज्ञा होती. ब्राह्मणांनी दोन्ही बाजूंनी निऱ्या घालायच्या. ब्राह्मणेतरांनी फक्त मागच्या बाजूने निऱ्या घालायच्या. भंडारी लोकांनी ढुंगणाला रुमाल लावून त्याचा मोठा भाग ढुंगणाभोवती गुंडाळायचा, असा नियम होता. मुंबई ब्रिटिश सरकारांनी ताब्यात घेतली. सोनारावर पेशव्यांचा फार मोठा डोळा होता. सोनार म्हणत आम्ही ब्राह्मण, पेशवे म्हणत आम्ही ब्राह्मण. सोनार ब्राह्मणांसारखी धोतरे नेसत. त्यांनी अशी धोतरे नेसू नयेत. भ्रष्टाचार झाला म्हणून सर्व पत्रांमध्ये खळबळ उडाली. ब्रिटिशांनी धर्म बुडविला असे लोक ओरडू लागले. साहेब बावरले. पेशव्यांची तक्रार साहेबांनी ऐकून घेतली. पेशवे म्हणाले, आमच्या पूर्वीच्या प्रजाजनांवर निर्बंध होते. ते तुमच्या राज्यात आल्याने कसोटा घालतात. ईस्ट इंडिया कंपनी या वेळेला बालक होती. बालकेश्वराला महाजन लोक होते. मुख्य अधिकाऱ्यांनी तक्रार ऐकून घेतली. त्यांनी महाजन लोकांना बोलवून चौकशी केली. सोनार कसोटा घालीत होते. सोना सोनारांनी कसोटा घालायचा नाही. पंचांनी पन्नास रुपये दंड सांगितला. आता लोक कोट पाटलोन घालतात. महार लोक काय करीत असे होते? रात्री उठून तराळाला हिंडायचे. सकाळचा काहीतरी भाकरी तुकडा राहिला असेल ते खायचे. पलटण गावामध्ये महार होते. त्यांची चोवीस बिघे जमीन होती. तिथे एक देऊळ होते. त्यात अन्नछत्र असे. आपले एक मिनिस्टर असायचे. एक गाडी लाडू, जिलेबी, चपाती वगैरे या अन्नछत्रातून देण्यात येत असे. महार लोक देवळाच्या दाराजवळ बसायचे आणि उष्टे अन्न घेऊन जायचे. एवढे मिळाल्यानंतर महारांनी जमीन मिळवायची काय गरज? काही दिवसांनी जेवण देण्याचे बंद केल्यानंतर ते महार म्हणाले, आमची <clears throat> एवढी जमीन होती ती मराठ्यांनी घेतली. देवळातली उष्टे मिळायचे अशी त्यांची अवस्था होती. जळगाव जळगावला श्राद्ध झाले तर महार भिकारड्यासारखे कचऱ्यावर बसायचे. हा ख्रिस्ताव झाला, तोंडचा घास काढला याने, याचे कसे बरे होईल असे लोक मला म्हणत. हजारो वर्षापासून परवापर्यंत आपल्या समाजामधून एकही माणूस ग्रॅज्युएट अगर विद्वान होऊ शकला नाही. मला सांगावयास हरकत नाही की माझ्या शाळेत झाडलोट करणारी एक बाई होती. ती मराठा होती. ती मला शि शिवत नसे. माझी आई मला सांगत असे की मोठ्या माणसांना मामा म्हणत जा. पोस्टमनला मी मामा म्हणत असे. लहानपणी शाळेत असताना एकदा मला तहान लागली होती. मी मास्तरांना तसे सांगितले. मास्तरांनी माझ्या संरक्षणाकरिता चपराशाला दुसरीकडे बोलावून व या याला नळावर ने असे सांगितले. आम्ही नळावर गेलो. चपराशाने मग नळ सुरू केला व मी पाणी प्यायलो. मला सहा सात दिवस शाळेत पाणी प्यावयास मिळत नसे. ज्याला त्याला आपल्या मूळ स्थानाबद्दल अभिमान जरी नसला तरी प्रेम हे असतेच. माझे वडील पेन्शन घेतल्यानंतर कायमचे वास्तव्य करावे या हेतूने दापोलीस येऊन राहिले. माझा शिक्षणाचा श्रीगणेशाचा मी दापोलीचा शाळेत केला. परंतु परिस्थितीमुळे मी पाच सहा वर्षाचा असताना घाटाचा पायथा सोडून घाटामाथ्यावर आलो. तेथेच माझे आजपर्यंतचे जीवन गेले. आज पंचवीस वर्षांनी मी घाटाच्या खाली उतरत असे आहे. जो प्रदेश दृष्टीने सृष्टीने आपल्या सौंदर्याने शृंगारला आहे त्या प्रदेशात पाऊल टाकायला टाकल्याने कोणालाही आनंदच वाटणार आहे. ज्याला तो प्रदेश आपली मायभूमी म्हणून जिव्हाळ्याचा आहे असे वाटते त्यांना त्याचा आनंद द्विगुणित झाला तर त्यात काही नवल नाही. एकदा स्थिती अशी होती की हा प्रदेश अस्पृश्य जातीच्या दृष्टीने पाहता फारच पुढे गेलेला होता असे म्हणण्यास काहीच हरकत नाही. एकेकाळी अस्पृश्य जातीतील अधिकारी मंडळींनी हा प्रदेश अगदी कुजबुजून गेला होता. त्याचप्रमाणे पांढरपेशा लोक खेरीज करून बाकीच्या वर्गाच्या तुलनेने पाहता अस्पृश्य वर्ग शिक्षणात पुढारलेला होता.